एरंडोल येथे रिपब्लिकन पक्षाचे तहसीलवर तीव्र निदर्शने. प्रतिनिधी नुरुद्दीन मुल्लाजी. दिनांक 20 डिसेंबर 2024 रोजी सकाळी ठीक 12 वाजता एरंडोल तहसीलदार प्रदीप पाटील यांना एरंडोल तालुकाध्यक्ष प्रवीणभाऊ बाविस्कर तसेच महिला आघाडीच्या तालुकाध्यक्ष मायाताई खैरनार यांच्या नेतृत्वाखालील रिपब्लिकन पक्षाचे एरंडोल तालुक्यातील तमाम भीमसैनिक सह निवेदन सादर करण्यात आले. सदर निवेदनात असे नमूद करण्यात आले की परभणी येथील संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाली म्हणून लोकशाही मार्गाने न्यायिक लढा उभारणारा आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ता सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांच्या मृत्यूस खूनच कारणीभूत पोलीस निरीक्षक अशोक घोरबाडसह इतर पोलीस अधिकारी यांच्यावर कलम 32 अन्वये ॲट्रॉसिटी कायद्यान्वये कलम 3(1) आणि 3(2) प्रमाणे गुन्हे दाखल करावेत. परभणी शहरातील सर्व पोलीस स्टेशनमधील तातडीने सीसीटीव्ही जप्त करून ते तपासावेत. शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला 50 लाखाची आर्थिक मदत करावी. यावेळी तहसील परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयघोष घोषणा करून निवेदन सादर करण्यात आले. महिला आघाडी तालुका सचिव सुनीता भोई, जळगाव जिल्हा उपाध्यक्ष सचिन बागुल, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.